ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सती खंड अध्याय 14वा. दक्षाच्या घरी उमेचा जन्म. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, देवर्षे, दक्षाने तुला शाप दिला हे वर्तमान समजताच मी त्वरेने तेथे आलो. मी त्याला अनेक प्रकारे समजावले, प्रयत्नपूर्वक शांत केले, त्यांचे सांत्वन केले. नारद हा तुझा बंधू आहे, माझा ज्येष्ठ सुपुत्र आहे असे सांगून त्याला तुझा परिचय करून दिला. तुझेही समाधान केले. तेव्हा दोघांमध्ये स्नेहपूर्ण संबंध प्रस्थापित करून मी आपल्या स्थानी परतलो. काही दिवसांनी दक्षाने आपल्या पत्नीच्या ठिकाणी 60 सुंदर कन्या उत्पन्न केल्या. त्यापैकी 10 कन्या धर्माला, 13 कश्यपांना, 27 चंद्राला, भूत, बहुपुत्र, अंगिरस, कुशाश्व यांना प्रत्येकी 2-2 व उर्वरित 4 कन्या तार्क्ष्याला म्हणजेच अरिष्टनेमीला दिल्या. त्यांच्यापासून उत्पन्न झालेल्या प्रजांनी त्रैलोक्य भरून गेले. काही विद्वान शिवादेवीला म्हणजे सतीला दक्षाची ज्येष्ठ कन्या मानतात, कोणी तिला मधली तर कोणी कनिष्ठ कन्या मानतात. कल्पभेदाने ही तीनही मते बरोबर आहेत. असो, कन्या आणि पुत्रांची उत्पत्ती केल्यानंतर दक्षाने व त्याच्या पत्नीने मनोमन जगदंबेचे ध्यान केले. तिची अनेक प्रकारे भावपूर्ण स्तुती केली. त्यामुळे भगवती शिवा अतिशय संतुष्ट झाली. तिने दक्ष पत्नीच्या गर्भातून अवतार घेण्याची सिद्धता केली. यथावकाश असिक्नी दक्षपत्नी गरोदर राहिली. यावेळी आपल्या पोटी साक्षात भगवतीच अवतार घेणार आहे या भावनेने तिचे मन फारच प्रसन्न झाले होते. तिचे स्वरूप उज्ज्वल आणि मंगलमय दिसू लागले. दक्षाने आपल्या कुलसंप्रदायाला अनुसरून पुंसवनादिक सर्व संस्कार आनंदाने आणि उत्साहाने केले. त्यासमयी ब्राह्मणांना अपार दानधर्म केला. त्या संस्कार अनुष्ठानाच्या वेळी विष्णू आदी सर्व देवता प्रसन्नतेने उपस्थित होत्या. त्यांनी दक्ष पत्नीच्या उदरातील गर्भरूपिणी जगदंबेची अपार स्तुती केली. सर्व लोकांवर उपकार करण्यासाठी अवतीर्ण होणाऱ्या शिवादेवीला वारंवार नमस्कार केला. दक्ष आणि असिक्नीची प्रशंसा करून त्या सर्व देवता आपापल्या लोकी गेल्या. 9 महिने पूर्ण होऊन 10वा महिना लागला तेव्हा एका सुमुहूर्तावर भगवती शिवा माते सन्मुख कन्येच्या रूपात प्रकट झाली. ती अवतीर्ण होताच दक्ष फारच प्रसन्न झाला. त्या दिव्य तेजोयुक्त कन्येला पाहून ही साक्षात शिवादेवी आहे याची त्याला खात्रीच पटली. त्यासमयी आकाशातून पुष्पवृष्टी झाली, मेघाने जलवृष्टी केली, सर्व दिशा शांत झाल्या. देवांनी आकाशात गर्दी केली, मंगलवाद्यांचा गजर केला, अग्निशाळातील अग्नी प्रज्वलित झाले आणि संपूर्ण सृष्टी आनंदाने बहरून गेली. दक्षाने तिला नमस्कार केला, तिची भावभक्तीने स्तुती केली. ती ऐकून भगवती प्रसन्न झाली. ती म्हणाली, प्रजापती, मी तुला पूर्वी जो वर दिला होता तो आज सिद्ध करत आहे. त्या तपश्चर्येचे फल ग्रहण कर. तिचे बोलणे त्याच्याशिवाय अन्य कोणालाही ऐकू आले नाही. मग त्या देवीने आपल्या मायेने शिशुरूप धारण केले आणि ती रडू लागली. त्या बालिकेचे रडणे ऐकून दक्षपत्नीच्या दासी व अन्य स्त्रिया धावतच तेथे आल्या. असिक्नीच्या कन्येचे अलौकिक रूप पाहून त्यांना फारच हर्ष झाला. नगरातील लोकांनी मोठा उत्सव केला. ते गाणी म्हणू लागले, वाद्ये वाजवू लागले. सर्वत्र आनंदाचे, उत्साहाचे व मांगल्याचे वातावरण निर्माण झाले. दक्षाने श्रेष्ठ ब्राह्मणांना बोलावून विधीपूर्वक सर्व कुलाचार केले, दानधर्म केला. दक्षकन्येच्या जन्मोत्सवात ऋषी, मुनी व देवादिकांनीही उत्साहाने भाग घेतला होता. दक्षाने श्रीहरी व अन्य देवश्रेष्ठींच्या आज्ञेने तिचे उमा असे नामकरण केले. तिला अनेक नावांनी संबोधले. ती सर्व नामे मंगलकारक आणि विशेषतः समस्त दुःखांचा नाश करणारी आहेत. दक्ष आणि असिक्नी या दोघांनी उमेचे अतिशय उत्तम रीतीने पालन केले. ती शुक्ल पक्षातील चंद्रासमान लहानाची मोठी होऊ लागली. आपल्या सद्गुणांनी सगळ्यांनाच आल्हाद देऊ लागली. तिचे देखणे रूप दिसामासाने प्रकर्ष पावू लागले. सख्या समवेत खेळताना ती शंकरांची प्रतिमा तयार करत असे. तिच्या बाल्योचित गाण्यांमधून स्मरशत्रू शिवजींचीच स्तुती प्रकट होत असे. ती त्यांचेच स्मरण करत असे, त्यांच्याच भक्तीत लीन राहत असे. ती गृहकार्यात निपुण होती आणि उत्तम आचरणाने आपल्या माता पित्यालाही संतोष देत होती. अध्याय 14वा समाप्त. ओम नमः शिवाय.